काल परवाचा सोन्याचा चमचा कोणाला लागण्याची गरज नव्हती. मी काय कोणाचं नाव घेतलं नव्हतं, कोणालाही बोललो नव्हतं उद्देशून. या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने इथं पण बोलून बाहेर पण बोलून जे काही माझ्यावर आरोप केले, या ठिकाणी तोंडाचा तोंडा सोन्याचा चमचा घेऊन आम्ही काय जन्माला आलेलो नाही. मगाशी मी म्हणालो अंबादासला, आणि आम्ही एक भाकर चार जण वाटून खाणारे लोक आहोत. आम्हाला हे मोह नाही आहे. आम्ही कुणाचंही भरलं ताट कधी घेऊन जाणार नाही, ती जाणाऱ्यांची अवलाद आमची नाही. आणि मगाशी म्हटलं, सत्तेवर लात मारून मंत्रीपद सोडणारे आम्ही आहोत. त्याला देखील डेअरिंग लागते, हिंमत लागते, वाघाचं काळीज लागतं सत्ता सोडायला. सत्ता सोडायला देखील त्याला हिंमत लागते. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ज्यांनी आरोप केले त्यांनी जरा स्वतःच्या गिरेबानमध्ये झाकून बघा. कोविड रुग्णांच्या आमचा घास म्हणाले, ताटात घास, वाटीत काय काय म्हणाले. आता मी हेच सांगतो, कोविड रुग्णांचे घास चोरणारे कोण? तुम्ही कसला आमचा घास काढताय? आम्ही घास भरवणारे आहे, आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो सभापती महोदय, या ठिकाणी आम्ही सामान्य माणसासाठी रस्त्यावर येऊन संघर्ष करत होतो आणि Shivsena पुढे घेऊन जात होतो. मी कोणाच्यावर वैयक्तिक टीका करू हे इच्छित नाही, परंतु किती वेळा तुम्ही म्हणणार लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. तुमची लाज आम्ही काढू शकत नाही का? काय तुम्ही केलं? दिवस रात्र पक्षासाठी जे लढले, पक्षासाठी खपले, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं कधी? आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही सत्तेसाठी, खुर्चीसाठी कधी बाळासाहेबांचे विचार कधी सोडले नाही, सोडणार नाही. आणि आम्ही जे केलं ते जनतेने उचलून धरलं, म्हणून तर जनता, या Maharashtra तली जनता आमच्या मागं उभी राहिली. आणि या झालेल्या निवडणुकांमध्ये देखील त्याचं आम्हाला, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु या Maharashtra तल्या जनतेच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार. आणि म्हणून आमचं ताट लोकांच्या आशीर्वादाने भरलेलं आहे. आम्हाला ताटामध्ये काही नको, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांचं प्रेम ताटात भरलंय, ते आम्हाला पुरेसं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, तुम्ही हे काय ताट खेचलं, ताट खेचलं, आमचा घास खेचला, अरे काय तुम्ही काय केलं दोन हजार एकोणीसला? तुम्ही तर Maharashtra तल्या जनतेच्या पाठीत खुसवसला ना. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ज्या जिसका दाना होता है, ज्या जिसका दाना होता है, समय उसे वहां बुलाता है. कोई किसी का दिया नहीं खाता, इंसान अपने नसीब का खाता है. सभापती महोदय, लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आम्ही आम्ही त्या वृत्तीचे नाही आहोत. तुम्ही किती द्वेष ठेवणार? आणि म्हणून मला विषय वाढवायचा नव्हता, मला विषय काढायचाही नव्हता, परंतु स्वाभिमान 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 कशाशी खातात हे तरी ठरवा एकदा. आणि किती आम्ही आमचे लोक आम्ही दररोज तिथं तुमच्या आरोप ऐकायला मोकळे नाही आहे. आणि का म्हणून आम्ही आरोप ऐकायचे, का टीका ऐकायची? आणि म्हणून तुमच्या तुमचं तुम्हाला जे काय आहे ते लकलाभ होऊ दे. तुम्हाला निवडणुकीमध्ये लोकांनी जागा दाखवलेली आहे आणि टोमणे मारणं, आरोप करणं याच्याशिवाय दुसरं काय नाही आहे. आणि म्हणून काही आता मी वासे वगैरे काही लोक म्हणाले, ठीक आहे, वासे आम्ही मोजणारे लोक नाही आहे. बाळासाहेबांबरोबर त्यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांना प्रभावित होऊन आम्ही शिवसेनेचं काम केलेलं आहे. आणि जेव्हा अनेक उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत, ती उदाहरणं द्यायला गेलो मला वेळ पुरणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की ब्रँड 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 सगळं चालू आहे. अरे खरा ब्रँड तर बाळासाहेब होते, ब्रँड नाही तर हिरा होते, हिरा नाही कोहिनूर हिरा होते. आता मी पुढचं बोलत नाही आहे. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे. या ठिकाणी एवढंच आहे, गरिबाच्या ताटामध्ये दोन वेळचं अन्न पडलं पाहिजे याची चर्चा अपेक्षित असताना सत्तेचं ताट गेल्यामुळे काही लोक एवढे कासावीस झालेले आहेत, आकांड तांडव करतायत की खऱ्या अर्थाने ताटावरून उठवलं. काय केंद्रीय मंत्री नारायण राणेंना भरल्या ताटावरून कोणी उठवलं? कोणी उठवलं? सत्तेचा माज तेव्हा दाखवला नाही, तेव्हा दाखवला नाही. किती लोकांवर केसेस केल्या. कोणीतरी म्हणाला मगाशी काय सत्तेचा सत माज आलाय, सत्तेच्या ह्याच्या खाली खूप चुकीच्या पद्धतीने कारवाई होतीये. अरे बाबा, या ठिकाणी राणेसाहेब तर जाऊ दे, कलकुलकर तुमचा पत्रकार, दोन पत्रकार, कंगना कंगना रनावत त्याचा बुलडोजर फिरवला, अन्वय नाईक, किती लोक आहेत, किती लोकांवर तुम्ही सत्ता गाजवली. आणि म्हणून मी एवढं सांगतो, दोन हजार एकोणीसला सभापती महोदय सत्तेसाठी जनमत पायदळी तुडवलं तेव्हा लाज नाही वाटली? आमची लाज तुम्ही काढता? बाळासाहेबांचा मतदानाचा अधिकार काढून घेणाऱ्या आणि सावरकरांचा अपमान करणाऱ्या Congress च्या मांडीला Congress आणि तिथं तेव्हा लाज वाटली नाही का? आम्ही बोलू शकत नाही, आम्ही बोलू शकत नाही, तुम्हालाच बोलायला येतं. आणि म्हणून आणि या ठिकाणी मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फिरवताना नाही काय वाटलं? बॉडी बॅगमध्ये भ्रष्टाचार करताना वाटलं नाही? मिठी नदीमध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा वाटलं नाही? काय बोलायचं, खूप आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी आरोप करताना आरोप करताना समोरच्याला कमी लेखू नका, हलक्यात घेऊ नका, एवढंच माझं सांगणं आहे. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, गावाला गेलो पोटदुखी, Delhi ला गेलो पोटदुखी, mumbai चे नाले बघायला गेलो पोटदुखी, डीप क्लीन ड्राईव्ह करायला गेलो पोटदुखी. अरे मी डीप क्लीन रस्ते धुतले ब्रिटिश काळात, हा ब्रिटिश काळामध्ये रस्ते धुतले, ते रस्ते आपण धुतले, तिजोरी नाही धुतली आम्ही. आणि म्हणून किती तुम्ही हा नाही म्हणून त्यांना माहीत आहे, अनुभव आहे, त्यांना अनुभव आहे. आणि म्हणून मी तुमच्याबद्दल मगाशी सगळं सांगितलं, काय काय तुम्हाला काय काय म्हणाले, कसं काय काय द्वेष केला. तू एक तर तू राहशील नाही तर मी राहीन. आणि नाही नाही ऐका, माणूस किती बदलू शकतो ते मी सांगितलं. अरे पन्नास फोन केले दोन हजार एकोणीसला मिलिंद नार्वेकर, परत ते तुम्हाला सांगतो मी,
त्यांनी केला होता.
त्यांनाही केला होता. मग मी सांगितलं mumbai चा महापौर हा एकनाथ शिंदेच्या विनंतीमुळे देवेंद्रजींनी Shivsena ला दिला. कृतज्ञपणा दाखवायचा सोडून कृतज्ञपणा किती करणार? आणि म्हणून मी परत ते सांगत नाही. आता तुम्ही, मी सांगितलं तुम्ही मजा घेताय आणि सांगितलं मी, तुम्ही मला सगळं सांगताय. आणि त्यामुळे मी एवढंच सांगतो की किती शिव्या शाप देणार तुम्ही, किती एकनाथ शिंदेला पाण्यात पाहणार, किती मीडियामध्ये जाऊन काय काय बोलणार. माझ्याकडे खूप आहे. तुम्ही यायच्या अगोदर काही गोष्टी मी सांगितल्या त्या रिपीट करत नाही मी, परंतु जेव्हा कधी वेळ येईल तेव्हा एकनाथ शिंदे भडबड भडबड सगळं बोलेल आणि मग त्यावेळेस मात्र भूकंप होईल. आणि म्हणून मी एक शेर म्हणतो, बहुत धोया मैंने आंखों को, बहुत धोया मैंने आंखों को, फिर चश्मे को भी साफ किया.
तब समझा कि कीचड़ आंखों में नहीं, सामने वाले किरदारों पर ही है.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.